Gajar Maulicha गजर.
प्रमाण समजलं का? काय होतं? आवडे देवाशी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. पुढे जाऊन सांगितलं, तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. ही भक्ती कोणाला आवडते? देवाला. मग मला सांगा, आपली भक्ती अशी चालू आहे का? किती इमानदार आहे बघा बरं तुम्ही. पंधरा वर्षे सप्ताहाच, दरवर्षी पाच कीर्तन, पंधरा पाचे पंच्याहत्तर, आता हे दोन बाकी आहेत अजून. आणि मध्ये तर वर्ष श्राद्ध, दहावा, रामनवमी, हनुमान जयंती, दत्त जयंती, कच्चून कीर्तन ऐकली. भरपूर महाराज वाट लावले. मला वाटतंय नाही नाही म्हणलं तरी सत्तर ते ऐंशी टक्के लोक माळकरी आहेत का? नाही? काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी सांगितलं भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. चालू आहे का आपली भक्ती? माळ घाला म्हटलं तर म्हणता महाराज खाय पेच दिवस आहेत, एवढं सुज्ञ भेटलं बाई मला आज सकाळ धरून. काय नाव आहे माफ करा मला लक्षात नाही. चहा प्यायला नेलं मला भारत भाऊ, बरोबर. घरी गेलो, एवढं सात्विक घर दिसलं, आई, त्यांची बायको, त्यांचा मुलगा, ते सगळे बसले, प्रसन्न वाटलं, भारी वाटलं, एक नंबर आवडलं सगळं. पण म्हणलं ताई आणि भाऊ एक गोष्ट बोलू का? बरंच वाटलं. आपण बोललेलं आवडतं नाही आवडतंय, बोलू का नको बाई? म्हणलं हे एक नंबर संसार आहे तुमचा, बायको एक नंबर आहे, तुमचा मुलगा एक नंबर आहे, तुमची आई भारी आहे, मला भारी वाटलं इथं आल्यावरती. मी म्हणत होते नको घरी जायला, पण आले ती बरं झालं. म्हणले बोला ना महाराज. मी जरा गप्प बसले. म्हणलं आवडतंय नाही आवडतंय, बोलावं का नाही बाई? म्हणले महाराज तुम्ही फक्त बोला, तुम्ही सांगायचं ना आम्ही ऐकायचं. म्हणलं आता काय करावा, पण तरी बी धाडस करू. म्हणलं भाऊ सगळं एक नंबर आहे, पण माळ घाला ना गळ्यात. काय म्हणलं, माळ बिळ काय आहे का नाही? ते म्हणले आमच्या मालकिनीच्या गळ्यात आहे ना माळ. हा, कीर्तन संपल्यावर घालू आपण, मान्य का? आता देव जाणे पुन्हा म्हणता कुणी बोलावली बाई, असं नको व्हायला. ते म्हणले आमच्या तिच्या गळ्यात आहे ना माळ. अहो म्हणलं सगळ्या गोष्टीचं नियोजन होतं, विभागणी होते, पण परमार्थाची कधीच नाही होत. तुम्हाला माहिती नसेल, आता ओघाने विषय आला म्हणून सांगते. नवऱ्याने केलेल्या निम्म्या पुण्यात बायको भागीदारी असते. काय? नवऱ्याच्या निम्म्या पुण्यात बायको भागीदारी असते, पण बायकोच्या निम्म्या पापात नवरा भागीदारी असतो, पुण्यात नसतो.
त्यांनी एक माळ घातली, दहा माळा घातल्या तर त्याचा एक मणी सुद्धा तुमच्या वाट्याला येणार नाही. म्हणून फक्त ह्यांच्यासाठी नाही सांगत, तुम्ही बी त्यांच्यात, बाकी सगळे. मला सांगायचं तात्पर्य काय, आता कुणाचे दहा गेले, कुणाचे पंधरा गेले, कुणाचे पन्नास आलेत, कुणी बघितलं उद्याच दिवस. आता तुमच्या समोर जगताप तायले कना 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 बोलते, पण घरी जाईलच काय खात्री आहे का? नाही. जाऊ द्या, वाट बघतोय माझं सारा सकाळ धरून घरी नाही. मला सांगायचं तात्पर्य काय खात्री नाही, काय विश्वास नाही. म्हणून राहिल्यात ना थोडेफार दिवस, त्या दिवसात देवाला आवडेल अशी भक्ती करा. ते सांगतात भारी गळ्यात माळ, कपाळाला गंध आणि वैष्णवांच्यावर ते अपार प्रेम करा. सम थांबवा सगळं. हे अनादिकालचं तत्वज्ञान आहे. नाथबाबांनी सांगितलं नाही असं नाही, त्याही वेळेस चार दोन टक्के लोकांनी माळा घातल्या त्यांनी सांगितल्याच नंतर. त्यांच्यानंतर आमच्यासारखी महाराज मंडळी बी सांगत आली, माळ घाला, गंध लावा, पंढरीला चला, आळंदीला चला, आम्ही सुद्धा सांगत आलो. पुन्हा चार दोन टक्के लोकांनी माळा घातल्या, पण आला ना गपक्यास कोरोना. होता का तुमच्या इकडं? काय झालं, काढल्या का? काहींनी पॉझिटिव्ह यायच्या आधी काढल्या. किती इमानदार आहे बघा की जरा. काहींनी पॉझिटिव्ह आल्या आल्या काढल्या आणि काहींनी डॉक्टरांनी सांगायच्या आधी काढल्या. उग काल कोरोनातून वाचलोय म्हणजे उद्या नंबर नाही लागणार. लक्षात ठेवा, आता तर असा आजार येणार आहे ज्यांच्या गळ्यात माळ आहेत का ते एवढीच राहणार आहेत, बघता काय, बाकी सगळे जाणार आहेत. कोणीही असू द्या, तिथं वशिला बिशिला नाही. ग्रामपंचायत सदस्य असू द्या, सरपंच असू द्या, आमदार, खासदार, राष्ट्रपती, पंतप्रधान, महाराज असो नाही तर महाराजाचं महाराज, जायचं की नाही एक दिवस?
जाणार देह जाणार, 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 जाणार हो जाणार, काशी काळोबा खाणार, जाणार हो जाणार, काशी काळोबा खाणार,
देह जाणार जाणार, त्याची काळोबा खाणार, देह जाणार जाणार, त्याची काळोबा खाणार,
काळोबा त्याची काळोबा, खाणार,
काळोबा काळोबा त्याची काळोबा, काळोबा
काळोबा त्याची काळोबा,
काळोबा त्याची काळोबा,
काळोबा त्याची काळोबा काळोबा खाणार.
काळोबा त्यास काळोबा, काळोबा खाणार.
जाणार जाणार हो जाणार, त्यासी काळोबा खाणार. जाणार हो जाणार, त्यासी काळोबा खाणार.
देह जाणार जाणार, त्यासी काळोबा खाणार. देह जाणार जाणार, त्यासी काळोबा खाणार.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी वा काळ बांधून नेल, सरत शेवटी वा काळ बांधून नेल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हे एका जनार्दनी आमचं काय बाजाईल.
आमचे काय बाबा जाईल.
जनार्दनी आमचं काय बाजाईल.
आमचे काय बाबा जाईल.
पिंगळा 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 म्हातारी, बोल बोली तो देखा पिंगळा म्हातारी, बोल बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, बोल पिंगळा
पिंगळा म्हातारी, बोल बोली तो देखा पिंगळा म्हातारी, बोल बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग.
जायचंय का नाही आपल्याला मला सांगा बरं. वशिला बिशिला चालतो का? टेबलाच्या खालून द्या, वरून द्या, ह्याला फोन त्याला फोन, ह्याची सही त्याची सही, हे चालतं का? उग काल कोरोनातून वाचलोय म्हणजे उद्याच्याला नंबर शंभर टक्के लागणार आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधीतरी आपल्याला जायचंय, या जगाचा निरोप घ्यायचा आहे. म्हणून असं धन कमवायचं की जेणेकरून ते धन आपल्या सोबत येईल. कमवलं पाहिजे का नाही? आता माणसं म्हणतात महाराज कच्चू ने काही कमी नाही, नातवंडा परतोंडा पर्यंत बसून खाल्लं ना तरी हलणार नाही, एवढं कमावलंय. काय काय लोक सहज आणि स्पष्ट वक्ते असतात, भारी बोलतात. महाराज आम्हाला आहे ना दोनच एकर होते आमच्या बापदादाची. किती? दोन एकर. आता चाळीस एकराचा मालक आहे. कमवलं का नाही कमवलं? आमच्या सपराला वळचण नव्हती. वळचण माहिती ना?
काय आमच्या सपराला वळचण नव्हती, पण मेन चौकात आज पाच मजली बिल्डिंग आहे. कमवलं की नाही कमवलं? साधी आम्हाला सायकल सुद्धा नव्हती, टू व्हीलर फोर व्हीलर पाच दहा गाड्या आज अंगणात उभ्या आहेत. कमवलं ना? पण मला सांगा, याच्यातलं आपल्यासाठी काय आहे? आहे का काय? अंतकाली घर घरात जाग्यावर, गाडी गाडीच्या जाग्यावर, बॅलन्स बँकेत, दागिने तिजोरीत, इस्टेट इस्टेटी जाग्यावर, नातेवाईक फक्त पोच करायला. काय येत आहे कुणी आपल्यासोबत? काय नाही. उदाहरण सांगतो तुम्हाला सोप्या भाषेत, तुमच्या पटकन लक्षात येईल. मला सांगा, माझा प्रश्न पुरुष मंडळी तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यात प्रश्न सोपा आहे बरं का, तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचं आणि सगळ्यात प्रेमाचं माणूस कोण आहे? आवाज येतोय का? का वाढवाय सांगू? ओके, सांगा. तुमच्या आयुष्यात प्रश्न एकदा पुन्हा एकदा नीट ऐका. तुमच्या आयुष्यात सगळ्यात जवळचं आणि सगळ्यात प्रेमाचं माणूस कोण? बायको. बायको ते कुरी पाटी आहे, बाकीचे काय संन्यासी का काय? तुम्हाला माहित नाही? तुमच्या मस्जिबाच्या शेंड्या पण म्हणू कसं, उगा ताकाल जाऊन गाडग्याला पोहताय. कोण म्हणेल आई, कोण म्हणेल बाप, कोण म्हणेल बायको, पोर. अहो बायको आहे जिच्यासाठी तुमचं आईला एक दिवस तुम्ही सोडता, तुमच्या बाबांना सोडलं, घर सोडलं, गाव सोडलं, मित्रमंडळी सोडले, दुसऱ्या गावात गेले, तिकडं डेव्हलप केलं. कोणासाठी? म्हणा की बायकोसाठी. मग मला सांगा, अशी असणार तुमची बायको, तुमची अर्धांगिनी, तुमची सहचारिणी, कोणाला विश्वास आणि कोणाला खात्री आहे मी गेल्यास नंतर माझी बायको माझ्यासोबत उडी टाकणार म्हणजे टाकणार? करा बरं एखाद्याने वरबोट पखोदाले आपलं उरकलंय, येईल नाही का येईल? वा, काय आत्मविश्वास आहे. अजिबात नाही. अहं. शास्त्र सांगतोय साधू.
तळो येईल अंत काळी प्राण प्रयाणाचे वेळी हरहाती निराळी हे सदा सकळ.
सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कोणाचे सगळे सोयरे. मागे सर्वच राहतील, तुटतील धागे दोरे. प्राणमायेचा बाजार, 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 प्राणमायेचा बाजार. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही नाही कुणाचे
रात्रीत जरी म्हणत असली ना, इकडं रात्रीत जरी म्हणत असली ना, तुमच्याशिवाय जगू शकत नाही, असे असणारे सुद्धा जगायला तयार होत्यात. काय नसतं, माझ्या जीवनात घडलेलं उदाहरण सांगते तुम्हाला, काय वेगळं नाही, आपलं सेम आहे, अगदी घरच्यासारखं सांगते तुम्हाला. पाठीमागं कोविडचा काळ होता. आता इथं उभं राहून खोटं नाही बोलता येत. गेली मला वाटतं बारा ते तेरा वर्ष झालं महाराज माझ्या माहेराला मी मुक्कामी नाही. काही कार्यक्रम असला, काही काम असलं, काही लग्न असेल, यात्रा असेल तर तास दोन तास जायचं, थोडा वेळ भेटायचं आणि माघारी यायचं बरं का महिला मंडळी. बरं इकडं मग सासरच्या मंडळीचं किती प्रेम माझ्यावरती, लय जीव लय जीव, तिकडं जाणं येणं. आता थोडंसं तारुण्यात अट्रॅक्शन, आता नाते बारकी तीन वर्षाची, हे मोठं आहे, लग्न झालंय, दुसऱ्याचं जमलंय, मग आता माहेरचं अट्रॅक्शन थोडं कमी झालं, दुर्मिळ झालं जाणं येणं. तेरा वर्ष झालं मी मुक्कामी नाही, मग लय जीव ना माझ्यावर, लय जीव सासरच्या माणसांचं. असं असताना कोरोनाचा काळ आला. आमचे महाराज थोडे शिस्तप्रिय आहेत, ते बी कीर्तनकार आहेत एक नंबर. हे असे वारकरी शिक्षण संस्था दीडशे पोरच शिकाय आमच्याकडं, चाळीस मुली आहेत, मोठी संस्था आमची गेली सोळा सतरा वर्षापासून शिरूर तालुक्यात आम्ही संस्था चालवतो. महाराजांचा स्वभाव एक नंबर कडक आहे आणि एक नंबर शिस्तप्रिय आहेत. काळ होता कोरोनाचा, रोज बातम्या यायच्या, सकाळी हे गेले, दुपारी ते गेले, संध्याकाळी ते गेले. अंगणात जाणारे लोक बाट मागून जायला लागली, फोन आपला कुणी घ्यायना, कुणी कोणाशी भेटाना बोलाना, अवघड कंडिशन झाली होती, हो की नाही. दुसऱ्या लाटेत तर लयच अवघड.
त्यांनी एक काम सांगितलं, मला टेन्शन काय देऊ नका म्हणले आणि वाढवा काय करू नका, मी सांगतो तेवढं ऐका. म्हणलं काय करायचं? म्हणले एकदाच काय भरायचा तेवढा किराणा भरा आणि गेटला कुलूप लावून टाका, अजिबात बाहेर कोणी जायचं नाही आणि बाहेरचा माणूस आत नाही आला पाहिजे, मग काय प्रॉब्लेम, भीती जरा कमी होणार ना, तसं करा म्हणले. अजिबात मला डोक्याला ताप देऊ नका, गेट बंद करून टाका. म्हणलं ठीक आहे. हे गेलं, तीस एक हजाराचा किराणा आणला, दहा एक हजाराचं मेडिकल आणलं, फक्त बारका जायचा आणि दोन तीन दिवसाचं दूध, दोन तीन दिवसातून एकदा दूध घेऊन यायचा बारका चिरंजीव. बाहेर कुणी गेलं नाही आणि बाहेरचा आत माणूस नाही, मग काय अडचण कसलीच नाही. बरं आता बी आम्ही सगळी लय गोळ्या मिळ्या नव्हतो राहत, म्हणले एका एका खोली दोघं दोघांनी राहत, चुकून एखादं जर पॉझिटिव्ह आलंच म्हणले मला सावरता येईल, ताप काय करू नका. म्हणलं ठीक आहे. दोन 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 एका एका खोलीत राहत होतो, मोठी फॅमिली, सगळ्यात कडाच्या खोलीत आम्ही दोघं जण होतो. पूर्ण एक महिना गेट पर्यंत नाही आले, गेट पर्यंत किती अख्खा महिना गेटकडे सुद्धा नाही आले, तरी सगळ्यात अगोदर पॉझिटिव्ह मी आले. बरं पॉझिटिव्ह आले आले लय जीव ना माझ्या, महाराजांनी तर पहिलं बाहेर काढलं, बाई थोडी सेपरेट. पोरं म्हणले आई थोडी काळजी घेऊ बरं का सगळे, आणि सुनबाई तर वरूनच टाकायला लागली. मला सांगा एवढं प्रेम आपल्यावरती, कोण आहे कोणाचं? नुसत्या गप्पा मारतोय, अजिबात कोणी कोणाच नाही. आता तुम्ही म्हणता महाराज नाही कोणी कोणाचं, नाही कोणी कोणाचं, आणि आम्ही घरदार सोडून देऊ आणि हिंडाव का टाळकुटी तुमच्यासोबत. लक्षात ठेवा, परमार्थ करण्यासाठी बायको सोडावी लागत नाही, परमार्थ करण्यासाठी नवरा सोडू नका, घर सोडू नका, आई बाबा सोडू नका. ते सांगतात संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. देहाने एक नंबर संसार करा, पण अंतकरणाने मात्र भगवंताचं ध्यान करा, भगवंताचं भजन करा आणि देवाला आवडेल अशी भक्ती करा. तुम्हाला काय आवडतं ते महत्वाचं नाही, भगवंताला काय आवडतं ते महत्वाचं आहे. भगवंताला भारी माळ घातलेली आवडते, कपाळाला गंध लावलेला आवडतो आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करायला आवडतो. हा विषय कोणचा बाप आपल्या पोरांना सांगत नाही, कोणती आई आपल्या मुलांना सांगते का? नाही. साधारणतः महिला मंडळी काय सांगतात पोरांना? बाळा अभ्यास नाही केला तर लई मारीन बरं का, म्हणता का? शाळेत नाही गेलं तर जेवाय देणार नाही बरं का, म्हणता का? इकडं धारा नाही काढल्या तर लय मारीन, मोटर चालू नाही केलं तर जेवाय देणार नाही, हेही तुम्ही म्हणता. पण एकही बाप असा नाही म्हणत की बाळा हरिपाठ वाचला नाही तर तुला जेवाय देणार नाही, असं म्हणणार आहे का एखादं? करा बरोबर बोट. हा, आणि तुम्ही बी शाळेत चाललायस पण जाता जाता आजोबाजींचं दर्शन करून जा बर का, अशी सांगणार एखादी आई आहे का इथं? काय आजीचं दर्शन घेतल्यावर प्रॉब्लेम होईल काय? आणि हरिपाठ वाचल्या इस्टेट जाईल का? साधू संतांना माहिती होतं जे काम बाप करू शकत नाही, जे काम आई करू शकत नाही, ते काम संत करतात. म्हणून जन्माला घालणाऱ्या आईपेक्षा आणि बाबांच्या पेक्षा संत श्रेष्ठ. अभंगाचं चरण पाहिजे.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत.
कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण. कायमी पतित कीर्तिवानो,
कायमी पतित
कीर्तिवानो,
अवतार धराया कारण, अवतार धराया कारण.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो.
Gajar Maulicha गजर.